हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार एकदम चटपटीत कलेजी मसाला. तर त्यासाठी मी कलेजी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर सर्व मसाले घेतले, लाल तिखट, गरम मसाला, हळदी आणि मीठ आणि कोथिंबीर. आणि कलेजी मी अर्धा तास अगोदर आला लसूणची पेस्ट आणि बाकी काही मसाले आणि लिंबूचा रस घालून मी अर्धा तास ठेवलं होतं. मसाल्यामध्ये मी गरम मसाला, हळदी आणि लाल मिरची पावडर आणि मीठ हे सर्व घालून मी अर्धा तास अगोदर कलेजीला ठेवलं होतं. तर आता मी बनवायला सुरुवात करते. आता त्याला हे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे. मसाले सर्व तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. बाकीचे सर्व मसाले घालते, हळदी, गरम मसाला, मीठ असं मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये मी ही कलेजी घालणार आहे. मी सुकी कलेजी बनवणार आहे मसाल्यामध्ये. आता कलेजी आहे ना ते तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे आणि टेस्टी रेसिपी आहे कलेजी मसाला. असे छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे कलेजीला. आता त्यामध्ये कोथिंबीर घालते. आता याला दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवायचे. झाकण लावून घेते आणि दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवते. आता याला दहा पंधरा मिनिटं शिजवायचे, तर झाकण लावून घेते. हे शिजेपर्यंत मी तांदळाची भाकरी भाजून घेते. तुम्हाला दहा पंधरा मिनिटांमध्ये भेटते. आता भाकरीसुद्धा झालेली आहे. कली कलेजी शिजले की नाही बघूया. कलेजी पण छानपैकी शिजलेली आहे. एकदम झणझणीत कली कलेजी मसाला बनला आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवा. एकदम टेस्टी बनलंय कलेजी मसाला. आता यावरती मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर जास्त घालायचे, त्याने टेस्ट छानपैकी येतं कलेजीला. तशी बनली आहे कलेजी मसाला. तर आता हिला मी काढून दाखवते. आता हे काढून दाखवते कशी बनलेली आहे. एकदम छान टेस्टी बनले कलेजी मसाला.
आता थोडीशी कोथिंबीर घालते वरून. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कलेजी मसाल्याची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.